साउते महाराज जय जय क्रांति जय क्रांति जय क्रांति जय क्रांति आज आपल्याकडे अमोलजी दोन वेळचे खासदार राहिलेले व्यक्तिमत्व आणि आपले सामाजिक तळमळ असलेलं सा असं व्यक्तिमत्व आज आपल्याकडे आलं त्यांनी स्वतःहून इच्छा या ठिकाणी प्रदर्शित केली की मला सावता महाराजांचं मंदिर एवढं चांगलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून मला भेट द्यायची आहे वेळात वेळ काढून अचानक ते ठरलं एक पाच दहा मिनटामध्ये आणि त्यामुळे हा संदेश इतरांपर्यंत काही जाऊ शकणार नाही आणि म्हणून जे काही आहे जे तळवळीचे कार्यकर्ते आपले ते त्या ठिकाणी हजर होऊ शकले वेळच्या का या कार्यक्रमात अचानकपणे ठरलेल्या कार्यक्रमात तुम्ही सर्वजण आले आणि साहेब आपला सर्वांचा एक सत्कार या ठिकाणी व्यवस्थित स्वीकारतायत समाजाच्या वतीने त्यांचं कौतुक तर सर्वांना आहेत आपल्याला स्वाभिमान आहे आणि अभिमानी आहे की एक आपल्या समाजाचं व्यक्तिमत्व हो। आज खासदारकीला दोन वेळा एवढा मातपऱ्यांच्या पुढे उभं राहून त्याचा <ुण गेला> अभिमान आपल्या सर्वांना आहे त्यांचं स्वागत करणं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागतही करतो त्यांचा सत्कारही करतो त्यांनी तो स्वीकारावा थोडक्यातला कार्यक्रम आहे गाईतला कार्यक्रम आहे कोण म्हणून घ्या जय क्रांतीचे ज्यान मकुंत पाटील पाटील महाराज की बुकेद्या सगळे सगळे ग्रुप न उभे राहा